समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये सध्या फारसं पावसाळी वातावरण नाही, मात्र कर्नाटकच्या सीमावर्ती भागात मोठं पावसाळी वातावरण आहे. उत्तर भारतात, मध्य भारतात थोडं पावसाळी वातावरण तयार होतं आहे. डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी आहेत, परंतु ते अतिउत्तरेला असल्यामुळे त्याचा फारसा प्रभाव महाराष्ट्रावर आत्ता सध्या पडत नाही. दोन्ही समुद्रात बाष्प तयार होतं आहे आणि हे मान्सूनच्या आगमनासाठी अतिशय उत्तम राहणार आहे. त्यामुळे एकूणच स्थिती मान्सूनच्या आगमनासाठी अनुकूल राहील, त्याचा अंदाज आपण वेळोवेळी देणार आहोत. आपण या ठिकाणी बघतो की महाराष्ट्रामध्ये आज फारसं पावसाळी वातावरण तयार झालं नाही, मात्र पुणे पूर्व, सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड या भागात थोडं पावसाळी वातावरण विरळ स्वरूपात होतं. त्यानंतर मात्र कर्नाटकच्या आणि तेलंगणाच्या काही भागात पावसाचा अंदाज तयार झाला. उद्या महाराष्ट्रामध्ये दक्षिणी पट्ट्यात म्हणजे दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र याच भागात पावसाची शक्यता जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली. मात्र पंचवीस तारखेपासून पुन्हा पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा एक प्राथमिक अंदाज आहे. आपण सव्वीस तारखेला बघतो मोठं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. वीस तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात या मॉडेलने पावसाळी वातावरण कमी दाखवलं आहे. आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार जर बघितलं तर उद्या देखील पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, दक्षिण कोकणात पावसासाठी अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा E C M W F मॉडेलचा अंदाज आहे. वीस तारखेला याच भागात थोडं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज या मॉडेलने व्यक्त केला आहे. एकवीस तारखेपासून मात्र सर्वच मॉडेल महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमी होताना दाखवत आहेत. मात्र कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश यांच्या काही भागात म्हणजे महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागात पावसाचा अंदाज व्यक्त केला जातो आहे. मात्र या मॉडेलने बावीस तारखेला महाराष्ट्रात पुन्हा स्थानिक ढग निर्माण होतील असा अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे एकूणच काही मॉडेल आपल्याला पावसाचा अंदाज देत आहेत तर काही मॉडेल आपल्याला पावसाचा अंदाज देत नाहीत. परंतु याचा सारांश असा आहे की महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होण्यासाठी अजूनही पोषक स्थिती आहे. एकोणीस तारखेला दुपारी जळगाव जिल्ह्यामध्ये त्रेचाळीस अंश सेल्सिअस तर चंद्रपूरला बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. इतरही बहुतांश जिल्ह्यांमध्ये चाळीस अंशापेक्षा जास्त पाव तापमान असणार आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट आहे.
या काळात आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता असते, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. आपण दररोज दुपारी दोन वाजताचा जर अंदाज बघितला तर एक अंशाने तापमान उतरणार आहे. मात्र सांगली, सोलापूरला चाळीस अंश म्हणजे बहुतांश जिल्ह्यांमध्ये एकोणचाळीस ते चाळीस अंश सेल्सिअस तापमान राहील, तर चंद्रपूर, नागपूर आणि जळगाव या ठिकाणी एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. आपण बघतो की एकवीस तारखेला या वातावरणात अजून एक टक्क्याची घट होणार आहे. सर्वत्रच नागपूर आणि चंद्रपूरचा एक्केचाळीस अंश सेल्सिअस किंवा नांदेडचं एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान असलं तरी इतरत्र एक अंशाची घट होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की नांदेडला एक्केचाळीस अंश सेल्सिअस तर सांगलीला चाळीस अंश सेल्सिअस, अकोला नागपूरला चाळीस अंश सेल्सिअस तापमान आहे. म्हणजे उष्णतेची लाट कायम राहील, परंतु त्याची तीव्रता तीव्रता एक एक अंशाने कमी होत जाण्याची शक्यता आहे. या मॉडेलने जर आपण पुढील अगदी दहा दिवसापर्यंतचा एकत्रित अंदाज बघितला तर थोडं कोल्हापूर सांगलीच्या दरम्यान पावसाळी वातावरण दाखवलं आहे. नांदेडच्या पूर्व भागात किंवा चंद्रपूरच्या आजूबाजूने हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात लगेचच मोठ्या पावसाचं वातावरण दाखवण्यात येत नाही. आज केवळ पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण होतं, फारसा प्रभाव वातावरणात जाणवला नाही. उद्या देखील थोडं पावसाळी अधिक वातावरण चंद्रपूर आणि नांदेडच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. परंतु आजच्या तुलनेत उद्या महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होईल असा एक प्राथमिक अंदाज या मॉडेलने दिलेला आहे. सांगली, सोलापूर, सातारा भागात याचा प्रभाव थोडा जास्त राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो उशिरापर्यंत हे वातावरण राहणार आहे. मात्र एक लक्षात ठेवा, रात्री याचा फारसा प्रभाव राहत नाही. वीस तारखेलाही पावसाळी वातावरण राहणार आहे, परंतु लातूर, धाराशिव, सोलापूरच्या भागात ते असणार आहे, त्यामुळे थोडं ते दक्षिणेला सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो की विशाखापट्टणम ते चंद्रपूर असं एक मोठं पावसाळी वातावरण अरबी समुद्राच्या किनारपट्टी भागात तयार होत आहे, बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात तयार होत आहे. मात्र महाराष्ट्रावर त्याचा केवळ लातूरच्या भागात परिणाम राहण्याची शक्यता आहे. अगदी बावीस तारखेला देखील नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर याच भागात पावसाचा अंदाज दिला गेला आहे. परंतु प्रत्येक मॉडेलचा आपण अंदाज जर सरासरी बघितला तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचा फार मोठा प्रभाव नाही. मात्र ज्याही ठिकाणी स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होईल त्या ठिकाणी वादळी स्वरूपाचा मेघगर्जनेसह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र आपण एकूणच बघतो की नांदेड दक्षिण, लातूरच्या काही भागामध्ये आणि चंद्रपूरच्या काही भागामध्ये हे वातावरण सातत्याने बनत राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा की फार मोठं पावसाळी वातावरण नसलं तरी देखील आपल्या पिकांचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. उष्णतामान खूप वाढलेलं आहे, त्यामुळे आपली स्वतःच्या आरोग्याची आणि आपल्या कुटुंबातील व्यक्तींबरोबरच जनावरांची काळजी घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.